हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. इकडं बघा आम्ही हरभरा आणलेला आहे. काल आम्ही गावी गेलतो ना बोरीला, तर त्यावेळेस काय झालं होतं, आम्ही येता येता रानात गेलतो आमच्या, त्यावेळेस तिथनं मी हरभरा आणलेला आहे. बघा खूप सुंदर आणि भरलेला हरभरा आहे. आणि इकडे आम्ही घाटे काढू काढू ठेवत होतो इकडच्या साईडला नाही का. आणि मग म्हटलं ह्यांना मी म्हटलं छान दिसतोय घाटा, घाटेला खूप आलेत म्हटलं हरभऱ्याला घ्या म्हटलं चांगला असेल तर. मग त्यांनी तो हरभरा घेतलेला होता. आणि इकडे रानातलंच आहे सगळं बघा, माळवं काय त्याला म्हणतात ती, कोथिंबीर, करडीची भाजी, वाटाणा, वांगी, फ्रेशच फ्रेश होतं, भेंडी म्हणजे आमच्याच रानातलं होतं. आणि मग आम्ही ते घेऊन आलतो येताना नाही का. आणि मग मी म्हटलं ह्यांना हरभरा तर खूपच छान आहे बाबा, उपटूनच आणला आहे डायरेक्ट हो का त्यांनी, आणि लय भारी आहे. आणि मग ते नाही का असं चवदार पण आहे आणि मला हरभरा पण लय खाऊ वाटतं बरं का. एवढ्या ते सारखे हरभराच आणतात तरी पण माझं मनच भरत नाही हरभऱ्याने. मग येताना घेऊन आलो तो हरभरा. घाटे तर ना तुम्हाला सांगते खोबा भरूनच निघले, त्याचा अर्धाच खोबा झाला इतकं आम्ही मी खाते हरभरा, मला लय आवडतो. आणि नंतर मी काय केलं, माझ्या भावाला पण व्हिडिओ कॉल करून हरभरा दाखवला. आता मला तर तिकडे जाताच येणार नाही, पण त्याला मी दाखवला आपला नाही का गंमत म्हणून. त्याला वाटलं असेल नुसती मला दाखवती पण घेऊन येणार नाही, त्याला माहिती आहे. आणि तुम्हाला सांगते इकडे बघा ही वांगी, काटेदार वांगी आहेत. आज मी ती वांग्याचीच भाजी बनवली बरं का. मला वांगं आवडतं, वांगं वाटाणा भेंडी खूप आवडते मला, करडीची भाजी. ह्यांना शापूची आवडते म्हणून ह्यांना शेपूची केली. इकडे बघा दीदी, दीदी म्हणते मला पण लय हरभरा आवडतो, हाय करत होती माझं गटोळं. आणि नंतर मग इकडे हे बसलेले होते आणि ते पण म्हटले हाय. आणि मग ते मला बोलले की साक्षी माझ्याकडे पण दी, मग आपण दोघं मिळून घाटे काढूया. मग घाटे काढल्यानंतर आम्ही आमच्या इथले थोरात मावशी त्यांना तिथं पाला नेऊन दिला, ते शेरडांना देतात त्याच्यामुळं नाही का. इकडं खारी हे तिकडची फ्रेश फ्रेशच खारी होती बरं का, तीस रुपये पावशेर फक्त खारी होती. आणि तुम्हाला सांगते भेळ आणलेली, खाजा आणलेला, भरपूर काय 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 घेऊन आलतो आम्ही. आणि मग ते घेऊन आल्यानंतर जेवण रात्रीचं काही कमीच जातं, मग मी थोडासा लाईटली भात केलेला होता. आणि तुम्हाला सांगते ती माती दाखवत होती, मी म्हटलं बघा माती किती आहे. मग आम्ही काय केलं, नुसते घाटे काढले आणि पाला नंतर स्वच्छ धुतले घाटे काढल्यानंतर. कोथिंबीर पण बघा हिरवीगार, केवढा मोठा मोदळाची मोदळा आहे बघा तो. आणि त्या बाईने बाया पेंडी बिंडी बांधून दिली ती आजी होती ना तिनेच. मग ती म्हटली खावा घरी गेल्यावर, म्हणलं हो हो खातो आजी. आणि ह्यांना मी म्हटलं वाटाणा नका सोलू, तरी ते वाटाणा सोलत बसलं. रानातला वाटाणा बरं का, असं नाही की मार्केटमधला आहे का, हां हां रानातलाच वाटाणा पण आहे. आणि ते आजी म्हणलं कधी येणार इकडं राहायला, म्हणलं कशाला आम्ही येतो, आम्ही राहतोय गावाकडं. दीदी बघा हाय बाय कशी करते. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. या सर्वांनी हरभरा करा. Bye bye.